तर भूषण गवईंच्या शपथविधीचा अमरावतीमध्ये जल्लोष करण्यात आलाय. फटाक्यांची आतिषबाजी करत लाडू वाटप करत यावेळी जल्लोष साजरा करण्यात आला. अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई बावन्नावे सरन्यायाधीश झाले आणि या पार्श्वभूमीवर अमरावतीमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला.
श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचे आम्ही सर्व पार्ट अँड पार्सल आम्हा सर्व लोकांना भूषणदादा गवई यांचा आज सार्थ अभिमान वाटतो आहे. गवई कुटुंबालाच खरं तर हा एक चांगला वारसा लाभलेला आहे. दादासाहेब गवई तीन राज्यांचे राज्यपाल होते आणि भूषणदादा आता सरन्यायाधीशपदी म्हणजे ज्युडिशरीच्या क्षेत्रातलं जे सर्वोच्च पद आहे त्या सरन्यायाधीशपदी विराजमान झालेले आहे आणि हे अमरावती शहराचं एक फार मोठं भूषण आहे.
हे मानवताधिष्ठित दृष्टिकोन राबवणारे आहेत. लोकशाहीवर, भारतीय संविधानावर त्यांचे नितांत श्रद्धा आहे आणि या श्रद्धेपोटी ते भारताला गौरवशाली इतिहास असा लाभलेला आहे, त्याचा वारसा जपतील आणि आपल्याला मिळालेल्या कारकिर्दीमध्ये या लोकशाहीचे मूल्य जतन करण्याकरता ते निश्चितच चांगलं कार्य करतील अशा आम्हा सर्वांच्या भावना आहेत.